सोलापूर शहरातल्या तिन्ही आमदारांच्या घरासमोर सकल मराठा समाज बांधव गेलो. तुम्ही साक्षीदार आहात. जे आमदार उपस्थित नाहीत त्यांनी फोनवरनं निवेदन स्वीकारलंय आणि त्यांना असं सांगितलं, 50%च्या आत ओबीसी मधून जर आरक्षण तुम्ही देणार असाल तर समाज तुमच्यासोबत राहील. गुलाल सरकारनं लावलाय, मराठा समाजानं नाही लावलाय. छत्रपती शपथ सरकारनं खाल्ले, मराठा समाज तर छत्रपतींच्या विचारानंच वागतोय. पण या नेत्याने ज्याने कोणी मनोज जरांगे पाटलांना गुलाल लावला त्यांनी त्या गुलालाचा बुक्का होणे एवढी दखल घ्यावी. 5 कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलाला आज 7वा दिवस आहे. उपोषणावरनं जर नाही उठलं, त्यांच्या जीवाचं जर काय बरं वाईट झालं तर या सरकारला, या सरकारच्या मंत्र्यांना, आमदार खासदारांना मराठा बांधव महाराष्ट्रातल्या कुठल्याच रस्त्यावरून फिरू देणार नाही.
देवेंद्र फडणवीसांशी आपलं बोलणं झालं, त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आमच्या जखमेवर मीठ चोळाचं काम छगन भुजबळ करतंय, नारायण राणे करतंय, गोप्या पडळकर करतंय. आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, तुम्ही आमचा मराठा योद्धा लढतोय, उपोषण करतोय आणि तुमचे मंत्री आमच्या अंगावर सोडताय. एक केंद्रीय मंत्री आहे, एक कॅबिनेट मंत्री आहे, हे चुकीचं आहे साहेब. महाराष्ट्राचा इतिहास वेगळा आहे. हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आम्ही. आणि त्यांच्याशी तुम्ही पत्रकार बांधवासमोर आमच्या पॉलिसी ठरली आहे. जरांगे पाटलांनी सांगितलंय मीडियासमोर, जनतेसमोर बोला. आम्ही तुमच्या देखत सगळ्यांना फोनवरनं बोललोय. 50%च्या आतून ओबीसी मधून उद्याच्या 20 तारखेला भूमिका घ्यावी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
आमदार प्रणिती शिंदेच्या घरासमोर आपला फोनवर बोलताना काही संतापही झाला, वादही झाला, काय झालेलं होतं नेमकं?
बरंच वादावादी झाली. काय नक्की
आमदार प्रणिती शिंदेंना आम्ही म्हणलं की मराठा समाजाच्या मताची तुम्हाला गरज नाहीये का? तुम्ही 7 दिवसात का गेले नाही भेटायला? फक्त सरकारनंच भेटायला गेलं असं नाही, तुम्ही पण लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही पण त्यांना भेटायला गेलं पाहिजे. तुमच्याही पक्षाचा कोणी आमदार खासदार त्यांना भेटायला गेला नाही, त्यासाठी आम्ही त्यांचा निषेध केला. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही मराठा समाजासोबत असाल तर 50%च्या आतून ओबीसी मधून 20 तारखेच्या अधिवेशनात भूमिका घ्या, अन्यथा मराठा समाज तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये इंगा दाखवेल.
केवळ त्यांच्याच घरासमोर आंदोलन सुरू आहे त्यांचा समज झाला होता फोनवर.
काय आश्वासन दिलं त्यांनी?
त्यांचा समज झाला की आम्ही इथं सगळे आमदार बसले, कुठल्याच आमदाराच्या घरी तुम्ही गेलेले नाही, तुम्ही माझ्याच घरासमोर आलात. त्यांना सांगितलं, संबंधित PI आमच्या सोबत होते, त्यांना फोन लावून दिला. त्यांना सांगितलं की माजी पालकमंत्र्याच्या घरासमोर गेलोय, परत सहकार मंत्री माजी जे आहेत त्यांच्या घरासमोर जाणार आहेत, तुम्ही बी शहरातले आमदार आहेत, तुमच्याकडे पण येणार आहे, तुम्हाला पण मराठा समाजानं मतदान केलंय, त्यामुळे तुमच्या बी घरासमोर येणार. त्यांचं स्पष्टीकरण दिलं, मग त्यांना खुलासा केला, त्यानंतर त्यांचं समाधान झालं.
पण त्यांनी 50%च्या आतून आरक्षणाची आपण जी मागणी केलेली आहे, जे निवेदन दिलेलं आहे, त्याबाबत त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे? त्यांना मान्य आहे की अमान्य आहे?
त्यांनी सांगितलं की माझ्या पक्षाची जी भूमिका आहे मराठा समाज सोबत आहे, पण उद्या दिसायला 20 तारखेला त्यांनी विरोधात घेतात का कशी घेतात बघू.
सत्ताधारी विरोधी काय मागण्या घेऊन गेलेले, त्यांच्याकडून काय आश्वासन आलं?
सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सोलापुरातील 3 आमदारांच्या घरी आज निवेदन दिलेलं आहे. आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील गेली 7 दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. मागच्या 2 दिवसाखाली ब्रेनवर थोडाफार 5-10% अटॅक झाल्यामुळं नाकातनं त्यांचा रक्तस्राव त्या ठिकाणी चालू झाला होता. त्या ठिकाणी असणारे मॉब अतिशय हतबल झालेला होता. परिस्थिती हाताबाहेर जायची शक्यता होती. आम्ही त्या ठिकाणी त्या जरांगे पाटलांची परिस्थिती पाहता सरकारनं अतिशय दक्ष राहून जरांगे पाटलांना उपोषणावरनं उठवणं ही आत्ता सगळ्यात पहिली जबाबदारी सरकारची आहे. आणि फक्त सरकारच नाही तर त्याला विरोधी पक्षही तेवढाच जबाबदार आहे. दोघांनी मिळून आजच्या आज जरांगे पाटलांकडे आपले प्रतिनिधी पाठवावं आणि जरांगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी मागं घ्यावं. दुसरी गोष्ट, APMC मार्केटला अधिसूचना जारी केली. मराठा समाजाला ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना सर्टिफिकेट द्यायचं आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाची भूमिका होती की सगळ्या सोयऱ्यांचा त्या ठिकाणी आदेश काढावा, कायद्यात रूपांतर करावं आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सरसकट त्या ठिकाणी प्रमाणपत्र द्यावं. दुसरा एक विषय, काल राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला म्हणून सरकारकडनं जाहीर केलेला आहे. मागील काळात गायकवाड आयोगाकडनं जो अहवाल आला होता त्याच्यात स्पष्ट सांगितलं होतं आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या समाज मागास आहे, परंतु तो आदेश विधिमंडळाच्या पटलावर न घेता मागच्या सरकारनं 50% वर मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते टिकलं नाही. आज सरकारला आम्ही संबंधित आमदारांच्या घराच्या समोर आहे संपूर्ण मराठा समाज, जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे त्या अहवाल पॉझिटिव्ह आहे असं आम्हाला सांगितलं जाते. जर तो पॉझिटिव्ह असेल तर मराठा समाजाला त्या अहवालाच्या माध्यमातून 50% आतनच आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे.